भिडेनी जे गांधी परिवारांवर लांछनं टाकली आहे आणि त्यामुळे जे मला स्वतःला जे दुःख झालं आणि आज जेव्हा मी इकडे आलो आणि मला तो सगळा प्रकार दाखवला गेला तेव्हा मग हे ठरवलं की इकडे पोलीस कंप्लेंट करायची आणि डॉक्टर सप्तर्षी, अन्वर राजन वगैरे आणि असीमनी पूर्ण कंप्लेंट ड्राफ्ट केली आणि आम्ही आत्ताच ती दिली आहे इथे प्रोसेस करण्यासाठी. आणि इकडच्या पोलीसला ब्रीफ केलं की कशासाठी इथे आम्ही करतो, कारण हे एक सायबर गुन्ह्याचा पण प्रकार आहे आणि म्हणून त्याच्यात ज्युरिस्डिक्शनचं इतकं महत्त्व आता राहत नाही, म्हणून त्या पद्धतीनं ते भिडे आणि त्याच्या संस्था आणि त्या कार्यक्रमाच्या आयोजकांच्या विरुद्ध ही तक्रार आम्ही नोंदवली आहे.
आपण तक्रारीमध्ये आपण काय म्हटलेलं?
आणि माझ्यासाठी हे फार महत्त्वाचं याच्यासाठी झालं की त्यांनी आतापर्यंत बापूंवरती म्हणजे माझे पणजोबा त्यांच्यावरती टीका टिप्पणी व्हायच्या, त्यांना शिव्या द्यायच्या, पण ते एक पब्लिक फिगर आहेत म्हणून आम्हाला ते सहावं लागतं, ही एक आमची मनस्थिती होती. पण ह्या माणसांनी पुढे जाऊन बापूंच्या आईच्या कॅरेक्टरवरती जो इन्सल्ट केला आहे आणि लांछन लावलं आहे, त्यामुळे माझ्या परिवाराची जे एक आदरणीय माता आहे ते तिचा अपमान झाला आहे आणि त्यामुळे माझ्यापर्यंत म्हणजे माझी हे पॅटर्निटी ह्याच्यावर पण क्वेश्चन मार्क त्यांनी उभा केला आहे, म्हणून ते डायरेक्टली मला इन्व्हॉल्व होतं. आणि महाराष्ट्र जे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचा तर त्यांनी अपमान केला आहे, पण महाराष्ट्राची एक पुरोगामी छवी आहे जिथे स्त्री एक सिम्बल ऑफ प्रोग्रेस म्हणून पूजली जाते, तिथे असा अपमान स्त्रियांचा झाला आहे आणि तरीसुद्धा प्रशासन गप्प आहे आणि एक महिना जवळजवळ होत आला त्या प्रकाराला आणि त्याच्या विरुद्ध विधानसभेत पण गदारोळ मचल्यानंतर आणि उपमुख्यमंत्र्यांनी फार कडक शब्दात हे सांगितलं की आम्ही योग्य हे करू, त्याची तपास करू आणि स्टेप्स घेऊ. ते त्यांना का त्यांचे पाय का बांधून ठेवले गेले आहेत आणि कोणी बांधून ठेवले गेले आहेत हा पण एक प्रश्न उभा होतो आणि म्हणून आम्हाला सामोरा येऊन हे कार्य करावं लागतं. आणि इकडचं जे न्यायतंत्र आहे, आमचा विश्वास न्यायामध्ये आहे आणि म्हणून आम्ही न्यायालयाचे दरवाजे खडकावणं पहिली जे स्टेप आहे to file a police complaint ते आज केली आहे.
ए सूर्या गावडे
वर कसला?
गावडे गावडे.
मीटिंग सुरू आहे, थांबतो.
ते इकडे नाही असतं बरोबर.
काका या. विश्वंभर या.
काय सगळे तक्रारदार समोर एक.
महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी, त्यानंतर doctor Kumar Saptarshi, doctor Vishwambhar Chaudhari, doctor Medha Purav Samant, Anwar Rajan, Prashant Kothadia, Yuvraj Shah, Sanket Munot आणि जांबुवंत मनोहर अशा सगळ्या लोकांतर्फे मनोहर उर्फ संभाजी भिडे गुरुजी आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे कार्यकर्ते, अमरावती येथील कार्यक्रमाचे आयोजक या सगळ्यांविरुद्ध गुन्हा नोंदवावा, चौकशी करावी आणि त्यांना अटक करावी यासाठी तक्रार देण्यात आलेली आहे. या तक्रारीमध्ये मुख्यतः कारण की तुषार गांधी हे स्वतः महात्मा गांधींचे पणतू आहेत आणि त्यामुळे त्यांच्या घराण्यातील स्त्रियांचा अपमान आणि बेअब्रू जी केलेली आहे ती आत्तासुद्धा गांधी परिवारातल्या सगळ्या महिलांची बेअब्रू आणि त्यांच्या सगळ्या पिढ्यांची बेअब्रू आहे आणि त्यामुळे कलम 499 अब्रू नुकसानी करणे, अपमान करणे आणि स्त्रीत्वाचा अपमान करणे, त्याचबरोबर 153 अ समाजामध्ये शत्रुत्व पसरवणे आणि महात्मा गांधी, लोकशाही, संविधान यांना मानणाऱ्या सगळ्या लोकांच्या संदर्भात भेदभाव निर्माण करणे आणि 505 गुन्हेगारी स्वरूपाचा खोडसाळपणा करणे, त्याचबरोबर सगळ्यांनी मिळून संगनमताने अशा प्रकारे कृत्य करणे म्हणून 34 कलम लावावा आणि 153 ए या कलमानुसार समाजात तेढ निर्माण करण्यासाठी गुन्हा नोंदवावा अशी विनंती पोलिसांना आम्ही केलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की चौकशी करून आम्ही या संदर्भात गुन्हा नोंदवू. परंतु सायबर स्पेस डिफेमेशन जे आहे ते खूप वाढत आहे की एका ठिकाणी 4, 5, 10, 15 लोकांसमोर कोणीतरी भाषण करायचं, त्याची चित्रफीत तयार करून सगळ्या समाज माध्यमांवर टाकायची. त्यामुळे करोडो मराठी जाणणाऱ्या लोकांनी ही चित्रफीत बघितली आहे, ऑडिओ क्लिप ऐकलेली आहे आणि त्यामुळे संभाजी भिडे याच्यासह इतर सर्व त्यांचे जे कार्यकर्ते त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा आणि अटक करावी अशी मागणी आम्ही आज केली.